एवढं घनिष्ठ सरकार आहे हे बीजेपी सरकार. आज आपल्या गरिबांसाठी हे सरकार नाहीये. हे कोणासाठी आहे? अमीरासाठी, श्रीमंतासाठी. आज अदानी, अंबानी या लोकांचं पोट भरतंय, परंतु आपल्या गरिबांचा कोणीही वाली नाहीये. म्हणून आज आपण जे लढा करतोय, आज आपण जे लढतोय, ते कोणासाठी लढतोय? आपल्यासाठी आपण लढतोय, आपल्या हक्कासाठी आपण लढतोय. आणि तेही जर देत नसेल तर मग ते आहे आपल्याला असे मोर्चे काढावे लागतात. आणि जेव्हा मोर्चे काढतो तेव्हा आपलं कुठलं तरी 10 मधलं एखाद दोन काम होते. आणि आज आपण हेच मागण्यासाठी आज पण या ठिकाणी आलेले आहेत. आज आपण या ठिकाणी जिथपर्यंत आपली मागणी पूर्ण करत नाही तिथपर्यंत आपण या ठिकाणावरून उठायचं नाहीये.
खास करून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की आजच्या मोर्चाचं कारण असं आहे की आपण मागे गेल्या महिन्यात एक शिष्ट मोर्चा काढणार होतो. त्यावेळी आपल्या डहाणू तालुक्यातले आणि तलासरी तालुक्यातले बरेचसे प्रश्न होते. त्या प्रश्नावर मोर्चा काढू दिला गेला नाही आपल्याला, कारण की सत्तेत असलेल्या भाजपच्या लोकांनी आपल्या मोर्चाला विरोध दर्शवला होता की ह्यांना मोर्चा काढू देऊ नका. आणि मग इथल्या डहाणूच्या पोलिसांनी आणि प्रांत साहेबांनी आपल्याला बोलावून आणि आपले विषय जे काय ते समजून घेतले आणि आपल्याला त्या विषय सोडवण्यासाठी मदत केली. त्या विषयामध्ये मुख्य विषय जे होते की जातीच्या दाखल्यामध्ये 1950ची जी अट लावलंय की 1950चा पुरावा म्हणजे गाव नोंदणी 14ला जर तुमच्या आजोबाची नोंद असेल तर तुम्हाला दाखला दिला जाईल. आमचे वाडवडील शिकलेच नाहीत. आता आम्ही एखादा फॉर्म भरायला बसलो ना, एखाद्या वयस्कर बाईला विचारलं का आजी तुझा वय काय, तर ती काय सांगते माहितीये का? काय सांगत असेल? माझी वय सांग घराच्या भोवतेलची. तिला जर विचारला का तुझी जन्मतारीख काय, तर ती काय सांगते? आवनी, शिमगा, आगोट, लानी, हा का पूस का चैत्र, वैशाख. म्हणजे त्या बाईला वय माहित नाही तर ती माणसाच्या शाळेतच नाही गेली तर ती कशी काय आपल्याला कागदी पुरावा देतील? आपला आदिवासी समाज हा पिढी पिढ्यापासून जंगलात राहणारा समाज आहे आणि जंगलामध्ये राहून त्यांचं जे काम होतं, तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की आमच्या वसई तालुक्यातली एक बाई आहे. आमचा एक मोर्चा होता आणि त्या वसई प्रांतावर मोर्चा होता आणि मोर्चा गेल्यानंतर वसईचा प्रांत त्या बाईला विचारतो की तुला हिंदी समजते का, तर ती बाई सांगते नाही.
मग तुला सांगते लाज नाही वाटत? मी हिंदीमध्ये बोलतो तर तुला म्हणजे आपली माणसं ना अर्धी लाजत ना, सांगते तुला लाज नाही वाटत? सांगते मला लाज नाही वाटत, लाज संग तुला वाटायला पाहिजे. क्या? तर संग माझा ज्या काम होता मजुरी करून पोरांचा पोटभार भरणं न घर चालवणं, त्या काम मी प्रामाणिकपणे पार पाडला. पण तुझा ज्या काम होता सरकारचा, इथे बसलेल्या सरकारचं काय काम आहे? आपल्या लोकांच्या घरात पाणी, रस्ता, शिक्षण आणि ज्या काही आपल्याला मूलभूत गरजा पाहिजेत या पोचवण्याचं काम या सरकारचं आहे. पण त्या केलाय का? प्रत्येकाच्या घरोघरी सांगते नलाने पाणी येईल, हर घर जल आला का? अरे चांगलं बरं आमचं रस्ता होते ते खोदून टाकलं क्या? तर यांचे पाचचं पैसे जाता काय? पैसे तर जनतेचं जात ना. सरकार आपल्याला हे रस्तं चांगलं होतं ते हर घर संग जल देऊ आम्ही न जेसीबी लावून रस्तं बरोबर ते फोडून टाकलं, पण पाणी काय आमच्या घरापर्यंत पोचला नाही. गावागावात पाण्याच्या टाक्या बांधल्या, त्या टाक्यांमध्ये पैसा घालवला, पण आमच्या घरात काय पाणी आला नाही. आज पण आम्हाला आमच्या बायांना हांडाभर पाण्यासाठी अशा धुडीनं धुडी घेऊन जायला लागता. बरोबर का चुकीचं आहे? माझं म्हणणं बरोबर आहे ना? त्या सुकट आंब्याला टाकी बांधली ना, त्याच्यावर्षी दोन पोरा पडून मेली. म्हणजे या सरकार नक्की कशासाठी या करतय? आमची माणसं मारण्याकरता का जगवण्याकरता? बरोबर ना? ही अशी सगळी सरकारची नीती आहे. आणि या सगळ्या गोष्टीच्या विरोधात जेव्हा आपण संघटना करतो, आपण एकी करतो, आपण मोर्चा करतो. बघा आज आपण इकडे हजारोच्या संख्येने जमल्यात, तर आपल्या संरक्षणासाठी पोलीस आल्यात. हा, हे सगळं पोलीस ना अधिकारी सगळं आपली वाट बघता का कव्हा येतील ना, आम्हाला कव्हा मागण्यांचं निवेदन देतील ना, आम्ही कव्हा जाऊ, बरोबर ना? पण तुम्ही जेव्हा एकले याल ना काय काम घेऊन, तर तुम्हाला हड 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 करतील, बरोबर ना? मग आपल्याला संविधानाने दिलेला अधिकार आहे. संविधानातील कलम 19 नुसार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातला कायदा एक आपल्याला अधिकार दिलाय की तुम्ही तुमच्यावर जर अन्याय झाला तर तुम्ही एकत्र जमा आणि एकत्र जमल्यानंतर निशस्त्र. तुम्ही आज इकडे आलात तर कोणी डांका आणल्यात का? तुम्ही तलवारी आणल्यात का? कोयतं कुऱ्हाडी काय हत्यार आणलाय का? आपण रिकामी हात नाही, 3 फुटाची काठी ती पण अशी मोडली तर लगेच मोडून जाल अशी काठी घेऊन आपण आलो, बरोबर ना? आपण कोणाला मारझोड करण्याकरता आलेत का? मग आम्हाला जो अधिकार दिलाय का तुमच्यावर अन्याय झाल्यावर तुम्ही एकत्र व्हा आणि एकत्र येऊन या सरकार आंधळा ना बैला सरकार आहे ना बहिरा, डोळ्या खालतं दिसत नाही न काना खालतं ऐकावं नाही, तर या आंधळा ना बैला सरकार जे आहे याच्या कानात आवाज जाण्यासाठी तुम्ही जोरात एकट्याने सगळ्यांनी एकत्र येऊन आरडाल तेव्हा यांच्या कुठं कानात जरासा कडका जाईल. हा कायदा आपल्याला संविधानाने दिलेला आहे, पण त्या कायद्याच्या पायमल्ली करण्याचं काम या केंद्रात भाजपचं सरकार करतंय.
आता या लोकांनी नवीन एक कायदा आणलाय, त्या कायद्याचं नाव आहे जनसुरक्षा कायदा. तो कायदा काय सांगतो? तुम्ही एकत्र यायचं नाही, तुम्ही मोर्चा करायचा नाही, तुम्ही संघटना बांधायची नाही. अरे तुझ्या बासचं राज्य आहे का संघटना बांधायची नाही? आमच्यावर जेव्हा पारशी, इराणी, ब्राह्मण, मुसलमान जेव्हा या तलासरी आणि डहाणू तालुक्यामध्ये भांडवलदारांचं राज्य होतं, आमच्या जमिनी पारशांच्या घशात होत्या, त्यांच्या ताब्यात होत्या आणि त्या जमिनी आम्ही कसायचो आणि खायचो. तेव्हा या लाल बावटांनी संघटना बांधली, लाल बावटा तयार केला आणि या जमिनी आम्हाला मिळवून देण्याचं काम या संघटनेने आणि आमच्या पक्षाने केलेलं आहे. आणि तो कायदा जर हे सरकार तोडत असेल तर या सरकारला येत्या निवडणुकीमध्ये असा सत्तेची खेचण्याची ताकद आमच्यात आहे, आहे की नाही? आज आपली बरेचसे पालघर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोक कोणी निरंकारात जातंय, कोणी प्रार्थनेत जातंय येशूच्या, कोणी दर्ग्यात जातंय, कोणी गणपती मानतंय, कोणी काय करतंय, कोणाचा काय विरोध आहे का? आज आमच्या भागामध्ये सुद्धा बरीचशी लोक, बिगर जातीची लोक दिवाळीला येतात, चवलं खातात. आता येताना पोलिसांनी विचारला, काय रे चवलं खाल्लंस? हा, म्हणजे ही आपल्यामध्ये एक एकी आहे, सर्व जाती आणि सर्व धर्माची लोक. परंतु या लोकांनी गावागावात भांडणं लावण्याचं काम करायला लावलंय, गावागावात फूट पाडण्याचं काम करायला लावलंय. हे काय सांगतात का प्रार्थनेला जाणाऱ्या लोकांना बहिष्कार टाकायचा संघ, यांच्या मरणाला जायचा नाही, यांचे तुम्ही लग्नाला जायचा नाही. पण यांना कुठं माहिती आहे की कुत्रा मेला तरी पण माणूस त्याला खेचून नेऊन काढतो का, तर वास येईल म्हणून. मग माणसाला कोणी टाकल का? टाकल का कोणी? मग आमची ही लोक आहेत ना, तुम्ही नाही आली तरी चालतील, आम्ही आमच्या मैताला नाही आली तर आम्ही अशी सगळी लोक जमू आणि आमचं काय कार्य करायचं ते करू, बरोबर ना? आपली संघटना, आपली ताकद ना, आपला लाल बावटा, आपली एकी मजबूत असली तर भल्या भल्यानं झुकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. फक्त तुम्ही एकी मजबूत ठेवा, बाकीचं काय व्हायचं ते होऊन दे, पण आपल्या एकीमध्ये फूट पडता कामा नाही. लक्षात ठेवा, आपल्याला अशा प्रसंगी कोणीच सपोर्ट करत नाही. फक्त लाल बावटा हे एक असा पक्ष आहे की त्या पक्षामध्ये जाती पाती मानल्या जात नाही. तिथं फक्त दोनच जाती, बाई आणि पुरुष, तिसरी जात आम्हाला माहित नाही, बरोबर ना? जन्माला येत असताना दोनच जाती घेऊन येतो ना आपण. या सगळ्या जाती माणसाने तयार केल्यात आणि यांची पोटा भरण्याकरता. म्हणून तुम्हाला सांगतो की आपला देश हा स्वतंत्र देश आहे. स्वतंत्र म्हणजे काय, तर आपल्या सर्वांना स्वातंत्र्य आहे. बघा, आता तुम्ही इथे आलेले लोक आहेत, कधी कोणी श्रमजीवीच्या मोर्चाला जात असेल, कधी कोणी तुम्ही शिवसेनेला मतदान करत असाल, कधी कोणी बीजेपीला करत असेल, कोणी राष्ट्रवादीला करत असेल, कोणी कष्टकरी संघटनेसोबत जात असेल. पण आज तुम्ही इथे आलेत ना, का? तर आपला देश स्वतंत्र आहे. त्यांनी तुम्हाला बांधून ठेवला का? त्यांनी तुम्हाला पकडून ठेवलं का? नाही ना. मग आम्हाला मिळालेल्या स्वातंत्र्याचा आम्हाला कसा वापर करायचा आणि काय करायचं ते आम्ही काम करू. खास करून तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे मला की आपल्या देशामध्ये भरपूर कायदे आहेत. बालविवाहाचा कायदा आहे. बालविवाह, बालविवाह म्हणजे काय? कमी वयात मुलींची मुलांची जी लग्न होतात, त्यामुळे त्यांना जी बालकं जन्माला येतात ती कुपोषण होतात. दारूबंदीचा कायदा आहे, आहे की नाही?